आणि आता सविस्तर बातमी बघूयात काँग्रेसला महाराष्ट्रात बसलेल्या झटक्याची. तसं तर निवडणुकीचा एक ट्रेंड आहेच, निवडणूक आली की इन्कमिंग आउट गोईंग हे चालूच असतं, पण सध्या भाजपचं इन्कमिंग जोरात आहे आणि त्यानंतर तर काँग्रेसची बोलती बंद झाली आहे, कारण गेल्या दोन ते तीन दिवसातल्या चर्चेला पूर्णविराम देत आज डॉक्टर सुजय विखे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पाहूया टीव्ही नाईनचा त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
काँग्रेसलाच भगदाड, विखे पाटलांचा मुलगा भाजपमध्ये.
भारतीय जनता पक्षाचा, माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा.
प्रचाराच्या आधीच महाराष्ट्रात भाजपचा मास्टर स्ट्रोक.
आमच्या कुटुंबियांना आज हा निर्णय घेताना मला माझ्या वडिलांच्या विरुद्ध जाऊन निर्णय घ्यावा लागला, वडिलांच्या इच्छा विरुद्ध निर्णय घ्यावा लागला.
मला असं वाटतं की आता नगर जिल्हा, जसं मगाशी सांगितलं, आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्लाच होणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही.
राधाकृष्ण विखे पाटलांचं आता कसं? तर प्रचारासाठी मैदानात उतरण्याआधी सत्ताधाऱ्यांची ताकद वाढली आहे आणि ताकदही अशी तशी नाही तर चक्क विरोधी पक्ष नेत्याच्या मुलानंच भाजपचा झेंडा हाती घेतलाय. नुकतंच मनसेचे एकमेव आमदार शरद सोनावणे शिवसेनेत आले आणि आता राष्ट्रवादीचे नेते रणजितसिंग मोहिते पाटीलही भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. सुजय राधाकृष्ण विखे पाटील भाजपमध्ये आले आणि विरोधक सध्या गपगार झाले. तसं तर अँटी इन्कम्बन्सी किंवा नाराजी सारखे शब्द भाजपसाठी वापरले जायचे, पण भाजप आता विरोधकांच्या नेत्यांच्या मुलांनाही चुंबकासारखी झाली आहे.
नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व ज्या पद्धतीने त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी निर्णय घेण्याची क्षमता दाखवली आणि अनेक असे निर्णय जे घेतले गेले त्यामुळं त्याच्यातून प्रभावित होऊन आमचे सगळे युवक, आमचे समस्त कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला की भारतीय जनता पार्टी हा आपल्या पुढील वाटचालीसाठी योग्य पक्ष असेल आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व हेच खरं नेतृत्व आपल्या मधले असलेल्या माणसाला ओळखू शकेल आणि म्हणून सगळ्यांनी मिळून माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला. आमच्या कुटुंबियांना आज हा निर्णय घेताना मला माझ्या वडिलांच्या विरुद्ध जाऊन निर्णय घ्यावा लागला, वडिलांच्या इच्छा विरुद्ध निर्णय घ्यावा लागला. माझ्या आई आणि वडिलांची त्याची किती सहमती आहे मला माहिती नाही आणि अशा कुटुंबाला विरुद्ध जाऊन माझ्यामध्ये मी निर्णय घेत असताना एक फार मोठी जबाबदारी माझ्यावर त्या ठिकाणी आहे आणि ही जबाबदारी मी निश्चित आज जेव्हा माझ्या कुटुंबाचं पूर्ण नाव या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून दाखवलं जातं तर मी आजही सांगतो की ही भारतीय जनता पार्टीची भूमिका ही डॉक्टर सुजय विखे पाटलाची वैयक्तिक भूमिका आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या बाबतीत मला सांगायचं झालं तर मी वैयक्तिक सांगतो की मला एवढ्या मोठ्या पदावर बसलेला एक व्यक्ती ज्या पद्धतीने मला मान सन्मान दिला, मला वाटतं माझ्या वडिलांची जागा त्यांनी त्या ठिकाणी राहून बजावली.
सुजय विखेंना आता फडणवीस वडिलांप्रमाणे वाटू लागली, तर फडणवीसांचाही जोश त्याच ताकदीनं वाढलाय.
हे जेवढे नगर जिल्हा, मला असं वाटतं की आता नगर जिल्ह्यात यांच्यापेक्षा पॉवरफुल कोण आहे, हे सगळे इथे आले आणि त्या सगळ्यावर कर्डिले आहेतच. त्यामुळे आता इतका पॉवरफुल मंच या ठिकाणी तयार झाला आहे आणि मला असं वाटतं की आता नगर जिल्हा, जसं मगाशी सांगितलं, आता भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्लाच होणार आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही.
सध्या सत्ताधाऱ्यांमधलं धक्कादायक इन्कमिंग पाहून सवालही तितकेच निर्माण झाले. काँग्रेसच्या नेत्यांच्या मुलांनाच आता काँग्रेस सुरक्षित का वाटत नाही? मुलांनाच न रोखू शकणारे नेते जनतेचा विश्वास कसा जिंकणार? राधाकृष्ण विखे पाटील खरंच सुजय विखेंना मतदान करणार की नाही?
दुर्दैवी बाब आहे, भाजपनी जोडतोड फोडचं राजकारण जे आहे, साम दाम दंडभेद, मुख्यमंत्र्यांची रणनीती पुन्हा तीच राहील राहणार आहे आणि त्याच्यामध्ये साम दाम दंडभेदची जी भूमिका आहे ही दुर्दैवी आहे, लोकशाहीला मारक आहे. इतर पक्षात लोक फोडाफोडी करून त्यांना घेणं हे उचित नाही असं माझं मत आहे. त्यामुळे त्यांचा हा निर्णय याचा मी निषेध करतो.
कालपर्यंत काँग्रेस गांधीजींची विचारधारा, नेहरूजींची विचारधारेंचं महात्म्य सांगणाऱ्या कुटुंबातला जेव्हा एखादा माणूस उजवीकडे जातो, म्हणजे बीजेपी किंवा शिवसेनेकडे जातो, त्याची लॉंग जम्प जी असते, त्याला मराठीमध्ये लांब उडी म्हणतात, तो लांब उडीचा जागतिक उच्चांकच पार करतो. आणि मला वाटतं की मी ह्याच्याकडे ह्या नजरेतनं बघतो की गेले पन्नास साठ वर्ष एकाच कुटुंबाने एकाच जिल्ह्यावरती एकाच मतदारसंघावरती कब्जा घ्यायचा, गरिबाच्या पोरांनी जायचं कुठे?
राजकारणात अनिश्चितता अधिक असते आणि निवडणुकीच्या वाऱ्यांमध्येही ती स्पष्ट दिसते. तशी तर भाजपच्या प्रवेशाची चर्चा राधाकृष्ण विखे पाटलांचीच असायची, पण मुलांनाच आधी करून दाखवलं. पंकज दळवीसह संदेश शिर्के, T V nine Marathi, Mumbai.
आणि आता पुढची बातमी, सुजय विखेंनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं धक्का बसला असला तरी विखे कुटुंबियांच्या बाबतीत हे नवीन नाहीये. आजवर विखे कुटुंबियांचं राजकारण नेमकं कसं चाललंय बघूयात या रिपोर्टमधनं.
आम्ही लोकांना स्वप्न दाखवायचा प्रयत्न केला, ते पूर्ण झालं नाही, लोकांनी आम्हाला विरोधी पक्ष जाऊन बसवलं.
राधाकृष्ण विखे पाटील अहमदनगर जिल्ह्यातले दिग्गज नेते, काँग्रेसचा प्रमुख चेहरा आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते.
मुख्यमंत्री म्हणतात भ्रष्टाचार पुढे, आता दिव्याखाली अंधार तर मग भ्रष्टाचार तुम्हाला काय दिसणार आहे? पण या सरकारच्या प्रत्येक मंत्र्याच्या भ्रष्टाचाराची, या राज्याच्या प्रत्येक मंत्र्याच्या भ्रष्टाचाराची पोलखोल आम्ही येत्या अधिवेशनामध्ये केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची मित्र आपल्या ठिकाणी आम्ही खात्री देतो.
विरोधी पक्षनेते असले तरी फारच आक्रमक असं व्यक्तिमत्व नाही. सध्या ते सुजय विखेंच्या भाजप प्रवेशावरून नगर जिल्ह्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात केंद्रस्थानी आले. पण ज्याप्रमाणे आज मुलानं केलं, पण त्याचप्रमाणे पक्षांतर याआधी त्यांनीही केलंय. राधाकृष्ण विखे पाटलांची एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये आमदार म्हणून वर्णी लागली. आतापर्यंत पाच वेळा शिर्डी मतदारसंघातून ते निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी शिवसेनेची साथ धरली. शिवसेनेनं युतीच्या सरकारमध्ये त्यांना परिवहन मंत्री केलं. मात्र पुन्हा दोन हजार चार मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दोन हजार चार पासून ते दोन हजार नऊ पर्यंत त्यांनी कृषी, पणन आणि शिक्षण मंत्रीपद सांभाळलं.
पण सुजय विखे पाटलांचं मी स्वागत करतो. तरुण पिढी आहे, नव्या प्रवाहात आलेली आहे, नवीन राजकारण त्याच्यामुळे महाराष्ट्रात <clears throat> एका जिल्ह्यामध्ये निर्माण होईल, त्यांचं स्वागत केलं पाहिजे, कारण ते भाजपात आले आहेत. आणि मी ते त्यांना आवाहन करेन राधाकृष्ण विखे पाटलांना की युती झालेलीच आहे शिवसेना भाजपची, सुजय भाजपात गेलेले आहात, तुम्ही शिवसेनेत या आणि युती घट्ट करा नगर जिल्ह्यामधली.
राधाकृष्ण विखे पाटलांसारखाच ट्रॅक रेकॉर्ड त्यांच्या वडिलांचाही राहिलाय. तेही काँग्रेस सोडून शिवसेनेत आले होते. बाळासाहेब विखे पाटलांनी सात वेळा खासदारकी भूषवली आहे. इंदिरा गांधी यांचे विश्वासू म्हणून बाळासाहेब विखे पाटील ओळखले जात होते. एकोणवीसशे नव्याण्णव मध्ये वाजपेयींच्या मंत्रिमंडळात शिवसेनेच्या कोट्यातून ते केंद्रीय अर्थराज्यमंत्री झाले. घरातलं राजकीय वातावरण राधाकृष्ण विखेंच्या मुलालाही स्वस्थ बसू देत नव्हतं. त्यामुळं खुद्द राधाकृष्ण विखेंनीही सुजय यांच्यासाठी प्रयत्न केले. पण पवारांनीही अहमदनगरच्या जागेची शेवटपर्यंत स्पष्टता न आणल्यानं सुजय विखेंनीही वेगळा मार्ग निवडला.
प्रत्येकाला आपला निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य आहे, त्यामुळं आणि ज्याच्या त्या ज्याचा निर्णय राजकीय राजकीय भविष्य त्याला कुठं वाटतं त्याचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. शेवटी मा माझ्या राज्य विरोधी पक्ष नेत्यामुळे एक जबाबदारी आहे, तर मला ती जबाबदारी मला काँग्रेस पक्षाची मला पार पाडावं लागेल. असं आहे की शेवटी ही जागा काँग्रेससाठी सुटण्यासाठी आग्रह का करतो आपण एवढा? मग काँग्रेस पक्षाने जागा लढवावी हाच आमचा आग्रह आहे ना.
आता मोठी विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. वडील काँग्रेससोबत तर मुलगा भाजपमध्ये. आता एकाच घरातले दोन नेते वेगवेगळ्या पक्षात कुठवर राहतात हेही कळेलच. Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahmednagar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.